हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना मस्त पनीरपासून तयार होणारा आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा छान भन्नाट पदार्थ बघणार आहे. तर त्यासाठी बघा मी इथे 250 ग्राम पनीर घेतलं आहे. आता पनीर आपल्याला या पद्धतीने कापून घ्यायचं आहे. मी थोडेसे लांबट असे त्याचे काप करून घेतले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्क्वेअर शेपमध्ये कापून घेतलं तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ, त्यानंतर पाव चमचा काळ्या मिऱ्याची पावडर, त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. आता लहान मुलं खाणार आहेत म्हणून मी इथे काश्मीरी लाल तिखट वापरले. तुम्ही यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडरसुद्धा घालू शकता. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा हळद आणि एक 3 ते 4 चमचे कॉर्नफ्लॉवर. आता हे सगळे सुके जिन्नस लावून याला एक 15-20 मिनिटं बाजूला ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला याला डीप फ्राय करून घ्यायचे, तळून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता, काही हरकत नाही. डीप फ्राय केल्यामुळे छान मस्त कुरकुरीत असं कोटिंग येतं याच्यावर. आता इथे बघा सगळ्या बाजूनी छान गोल्डन रंगाचं कोटिंग येईपर्यंत छान तळून घ्यायचं. इथे सगळे पनीरचे जे क्यूब आहेत ते तळून झालेले आहेत. असंच खायलासुद्धा एक नंबर लागतं बरं का हे. तर या पद्धतीने पनीर तळून घेतलेलं आहे. आता या तळलेल्या तेलामधलंच मी साधारण 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर घालायचं आहे बारीक चिरलेलं आलं, बारीक चिरलेली लसूण, बारीक चिरलेली हिरवी मिरची. त्यानंतर या पद्धतीने मोठ्या आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे, शिमला मिरची कापून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा जो कोबी असतो तो घालू शकता किंवा कांद्याची पात वापरू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही एखादी भाजी यामध्ये वाढवू शकता. तर इथे बघा त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहेत सॉसेस. त्यामध्ये 2 चमचे टोमॅटो केचप घातलेला आहे, 1 चमचा सोया सॉस घालायचा आहे, 1 चमचा रेड चिली सॉस घातलेला आहे आणि त्यानंतर साधारण 1 चमचा कॉर्नफ्लॉवर मी पाववाटी पाण्यामध्ये छान त्याची प्युरी करून घेतली आणि त्यानंतर ती प्युरी आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता इथे मी ड्राय चिली पनीर करणार आहे. तुम्हाला जर यामध्ये सूप हवं असेल तर तुम्ही या कॉर्नफ्लॉवरची जी आपण प्युरी केली आहे, स्लरी केली आहे, त्याचं प्रमाण थोडंसं वाढवून थोडीशी ग्रेव्ही यामध्ये ठेवू शकता. तर इथे बघा झटपट हे आपलं चिली पनीर खाण्यासाठी तयार होतं. आणि चायनीज कोणताही आयटम करत असताना गॅसची जी फ्लेम असते ती हाय फ्लेमवर करावा लागतो, त्यामुळे झटपट करून घ्यायच्या सगळ्या गोष्टी आणि मस्त टेम्पटिंग असं चिली पनीर खाण्यासाठी तयार आहे. घरच्या घरी बनवलेले हे मस्त चिली पनीर खायलासुद्धा एक नंबर झालं होतं, चवीला भन्नाट झालं होतं. तर इथे बघा बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची. याऐवजी तुम्ही कांद्याची पात जी असते ती वापरू शकता आणि आपलं इथे चिली पनीर खाण्यासाठी तयार आहे. आहे की नाही सोपी आणि भन्नाट रेसिपी घरच्या घरी. बरं, हाच पदार्थ जर तुम्ही बाहेर हॉटेलमध्ये खायला गेलात तर महागडा पदार्थ, घरी आपण अगदी कमी साहित्यात आणि झटपट तयार केलेला आहे. तर तुम्हाला ही सोप्या पद्धतीने बनवलेली चिली पनीरची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगायचं आहे. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशाच मस्त आणि छान चमचमीत रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या चिली पनीर रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन छान आणि मस्त चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.